तिचा जीव राहील का?
1:30 वाजता कॉल होता बघा.
हा? राहील का तिचा जीव? आम्ही इथं किती वाजता आले माहिती का? सीसीटीव्ही कॅमेरा चेक करायचं तुम्ही.
टाइम आहे ना आपल्याकडे.
सगळे दरवाजे हिसकू हिसकून मी किती इकून माझी पोर ह्या बोळानी पळ, त्या बोळानी पळ.
अहो डुंबरे सर, त्या तुमच्या PHC मध्ये ती कोण आहे त्या
हा?
आशा वर्कर म्हणून काम
मी 20 वर्ष झालं
आशा वर्क म्हणून काम करत्यात.
मग मी मी कुठं नाही बोललो मी.
काम करते ह्या पेशीमध्ये. मला ती खोटं बिटं सांगू नका तुम्ही.
मग मला सांगा, तुमच्या डिपार्टमेंटचा माणूस ते म्हणतात आम्ही इथं आलो आणि तुम्ही एकही माणूस इथं नव्हता.
हे फक्त दोन होती, सिस्टर होती.
लक्षात राहू द्या, माणूस त्या दरवाजा उघडलेला आहे तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा? माझ्या बाळाला हात सुद्धा लावला नाही कोणी, कोणी हात सुद्धा नाही लावला. ते मोबाईलवर बोलत राहिले आणि इतका म्हणे का होईल उपचार, थांबा थांबा, होईल होईल. आणि आमचा 10-15 मिनिटं इथं त्यांनी घालवलं. हात सुद्धा ती मॅडम आणि ते शिपाई होता.
कोण म्हणलं थांबा थांबा? बोला त्यांना बोला.
हा? इथं बोलून घ्या, मी इथून उठणार नाही न्याय मिळाल्याशिवाय.
काशी काशीद होते आणि हे होते, अपेक्षा सिस्टर होती.
आणि आधी ते इथं एक माणूस पाठवला होता, मग तुमच्या डॉक्टरांनी तयारी करून नको ठेवायला.
नाही नाही, जर तुम्ही म्हणता गॅस लावून आणणे हे करायचं, तिथे त्यावेळेस गॅस कुठून आणायचा आम्ही तिथून?
हा? याची गरज नव्हती.
मग मी कुठं काय बोलतोय गॅस
आणि ती बोलत होती ना,
तुम्ही म्हणता जर पूर्वीचा जर टाइम जास्त झाला होता.
पण इथं आल्यानंतर
टाइम नव्हता झाला.
एक मिनिट बोला.
ॲम्ब्युलन्सची जरी व्यवस्था करून दिली असती
ऐका एक
ज्या वेळेला नाही, ऐका,
ऐका ऐका, 108च्या ॲम्ब्युलन्स व्यवस्था करायला ना किंवा आमच्या ॲम्ब्युलन्स व्यवस्था करायला, आमच्या ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन नाही आहे, 108 मध्ये ॲम्ब्युलन्स असतो, ऑक्सिजन असतो.
नाही, ठीक ठीक आहे ना.
पण 108ला कॉल करून ॲम्ब्युलन्स बोलेपर्यंत टाइमपास होणार होता, त्याच्यामुळे आम्ही बोललो.
अहो ते
तो तो भाग
काही करा.
तुमचं पुढं होतं, तुम्ही इथं उपचार चालू करायला लागत होतं.
वेगळा, तो भाग वेगळा. पेशंट इथं आल्यानंतर त्यांना तातडीची प्रथमोपचार तरी
नाही नाही, ऐका,
मग तुम्ही इथं एखादा
किमान होणं गरजेचं होतं.
अहो लस लस नुसती लस देऊन होत नाही, लसची
इंजेक्शन दिलं असतं तर आमचं पेशंट वाचलं असतं.
अहो अहो हा बरोबर आहे,
रिॲक्शन पण येते, तिची रिॲक्शन टेस्ट करायला सुद्धा 10 मिनिटं जातात.
अहो तुम्हाला
हा
आपल्याला सर्टिफिकेटचा उपयोग आहे ना,
आमचं लिहून घ्यायचं होतं तुम्ही सगळं.
हा आता नाक चावलं सर्टिफिकेटचा विषयच नाही तो, याच्यातच
सर्टिफिकेट गरजेचं नाही.
हा?
आहे, गुन्हा चावला सर्टिफिकेट करायला.
तुम्हाला फोटो, अहो आम्ही फोटो दाखवला होता, मोबाईल मध्ये फोटो होतं सापाचं. याने आम्हाला ते काही विचारलंच नाही कोणता साप चावलाय काय चावलाय.
अहो नाक चावला नाक चावला विचार मला कसं काय कळालं?
नाक चावला पण तुम्हाला प्रत्यक्ष फोटो होते ना नागाचे.
पण नाक चावला आम्हाला कळालं होतं ना.
डॉक्टर साहेब, जेव्हा तुमच्या घरातला एखादा पेशंट जाईल ना, तेव्हा तुम्हाला त्याची किंमत कळेल.
हा? हा.
इतकी वाईट आहोत एखाद्या माणसाची काय परिस्थिती आहे.
किंवा अहो, तुम्हाला काय किंमत करायची? आमच्या सामान्य माणसाचा जीव गेला तरी तुमच्या सारख्याला फरक नाही पडणार.
आता विचार करा, ऐका थांबा, आता आम्ही टाइमपास केला असता तुम्ही काय बोलले असते, आम्ही पुढं का पाठवलं, तुम्हाला जाऊन गॅस चालवलं
अहो टाइमपास नाही, तुम्ही इथून उपचार चालू करायला लागत होतं.
अरे तुमची जबाबदारी, तुम्ही डॉक्टर आहेत ना, इथं आले पेशंट बघितलं, तुम्ही तपासलं सुद्धा नाही,
इथून पुढे आमचा नशीब होता.
अहो नाक
तपासलं सुद्धा नाही, जे फोटो दाखवते त्याच्यामध्ये काय
हा? हात सुद्धा लावला नाही.
पेशंटला उलटी,
समजताय तुम्ही म्हणे?
हा? माझ्या मुलीच्या मांडीवर तडफडत होती माहितीये का?
पेशंटला उलटी झाली त्यावेळेस, पेशंटला उलटी झाली, पेशंट शुद्धीत नव्हता, मग ती सिस्टर सुद्धा निघून गेली.
मम्मी मम्मी करत होती तरी या डॉक्टरने हात सुद्धा लावला नाही.
ते आले होते का पण त्यावेळेस मावशी?
या आधी सांगतात ते बोलत होत.
ते नव्हते पण ते दुसरे होते ना.
ते आलेच नाही का त्यावेळेस?
नाही आलेच नाही.
अरे आलंच नाही ना, काय खोटं बोलतो तुम्ही?
ड्युटीवर तुम्ही इथं टेबलापाशी नव्हतेच तेव्हा.
ऐका मावशी, ऐका मी ऐका
मावशी ऐका ना, जर तुम्ही आलेच नाही तुम्हाला काय माहिती नाक चावलं किंवा काय चावलं?
नाक चावलं तुन्या चावली यांनी पाहिलंच नाही पेशंटला.
सिस्टरने सगळं सांगितलं तुम्हाला हिस्ट्री.
अहो पण तुम्ही मला सांगा, ऐका एक मिनिट, एक मिनिट ऐका ना, मुळात हो ऐका ना एक मिनिट.
आणि त्या मॅडमला सुद्धा बोलवा.
मुळात मुद्दा हाच आहे डॉक्टर, तुम्ही इथं नाईट ड्युटीला आहेत का नाही?
हा
तुम्ही जर त्या पेशंट जवळ सिस्टरपेक्षा तुम्ही फोनवर सांगताय का?
सिस्टर ऐका, यांनी यांनी सांगितलं ना ज्यावेळेस नाक चावलाय पुढे न्यायला लागेल, मी येईपर्यंत थांबले नव्हते, गेले आता.
माझं म्हणणं ऐका ना.
गेले होते पण आम्ही सांगितलं ना सिस्टरला नाक चावलाय, त्याचा फोन बोलत बसल्या तुमच्या बरोबर.
अहो, तुम्हाला काय माहिती डॉक्टर साहेब?
माझ्यासोबत डिस्कशन चालू होतं 2 मिनिटांचं.
हा?
हो, ऐका ना एक मिनिट डॉक्टर, ऐका.
ऐका, मला सिस्टरने पेशंटची मला
डॉक्टर साहेब, मला सांगा, इथं सिस्टर ते सांगू नका. ऐका, तुमचे क्वार्टर्स कुठे इथून
इकडं इकडं इथं पिवळी बिल्डिंग.
जवळजवळ?
किती दरवाजे वाजवलं सर, किती दरवाजे ओढू ओढू बी हे झाले.
मग तू थांबव 2 मिनिटं. मला काय म्हणायचंय, तुम्ही इथं जेव्हा ड्युटीला ऑन ड्युटी तेव्हा, अहो ऐका हो तुम्ही
दरवाजा वाजायचा, दरवाजा मागं टाकलायचं.
अहो काय टाकली त्या?
काय ओ, तर आपण रात्री PSC दरवाजा बंद करून कुलूप लावून झोपतो, तसं असतं आपलं.
बंद नाही, लॉक नसते बेसिकला, फक्त डब्यात कुत्रे
अहो लाईट सुद्धा नव्हती बाहेर.
थांबा ना 2 मिनिटं, ऐका. नाईटला कोण आहे इथं नाईटला?
कुत्रे काशी
समजा तुम्ही डॉक्टर ठीक आहे बाबा, आराम करायला गेले, आम्ही इथपर्यंत समजू शकतो.
नाही नाही, क्वार्टरलाच असतो आम्ही.
पण जिथं डॉक्टर समजा कोणी नाईट वॉचमॅन आहे, तो तर जागा पाहिजे. सिस्टरला गेलं तर तुम्हाला तात्काळ बोलवलं असतं. तुम्ही पेशंट सिस्टरने सांगितलं, तुम्ही फोनवर सांगितलं तिला पुढे घेऊन जा, तुम्ही काय बघितलंच नाही.
अहो डॉक्टर आलेच नाही, आम्ही निघून गेलो.
अहो पण नाक चावला म्हणजे तेवढी सिरियसनेस गोष्ट आहे, तर कशाला टाइमपास करायचा?
अहो तुम्ही बोलत होते ना.
5-5 मिनिट, 5-5 मिनिट महत्वाचा असतो याच्यात. 5-5 मिनिट.
बरोबर आहे.
पेशंटला भेटायला सुद्धा तुम्ही आले नाही.
ऐका ना, पहिली गोष्ट ऐका.
ही काय पद्धत आहे का तुमची सर?
अरे यायला मी येईपर्यंत पेशंट नाही थांबला ना, गेला पेशंट निघून.
अहो काय काय बोलताय, काय बोलताय तुम्ही?
अहो तुम्ही अहो 10-20 मिनिटं केलं ना. हा तुम्ही आलंच नाही तर आम्ही थांबणार कसा?
हा?
आता मी सिस्टरला बोललो, मी आहे का, मी निघतोय थांबा, तर त्या सिस्टर बोला ते गेले निघून.
आम्हाला गाडी सांगत सिस्टरांना
आज सिस्टर कोण आहे त्यांचं? सर, सिस्टरला बोलवा.
आम्हाला बोलल्या का मंचरला झालं तर नारायणगावला जावं, तुम्ही अँब्युलन्स सुद्धा दिली नाही.
अहो ॲम्ब्युलन्स द्यायला ॲम्ब्युलन्स तुमच्याकडे गाडी कोणती
हा गाडी आमची प्रायव्हेट गाडी करून आलतो आम्ही, होती पण मग तुमचं काम आहे ना.
होती ना गाडी?
बरं डॉक्टर, ॲम्ब्युलन्स द्यायला काय हरकत आहे?
आता आमचे आमचे ऐका, ठीक आहे, आम्ही दिले असते, मी बोललो पण होतो आपली ॲम्ब्युलन्स येईपर्यंत खूप टाइमपास होणार आहे.
हो डॉक्टर.
अहो तुमचा डॉक्टर उलू उलू फोनवर बोलता, तुम्हाला गांभीर्य आहे का या गोष्टीचं?
बरं, आपली ॲम्ब्युलन्स कुठे होती? थांबा मावशी, मावशी थांबा ना.
फोनवर मग कशा बोलणार?
हा
हो, आपली ॲम्ब्युलन्स कुठे होती?
हा हा इथंच असते BSc.
आपली ॲम्ब्युलन्स कुठे होती? मग यायला काय उशीर होतं का?
हा, मग ड्रायव्हर पाहिजे ना त्याला.
लगेच गेली नाही? ड्रायव्हर कुठं असतो?
ड्रायव्हर ऑन कॉल असतो, जेव्हा फोन करीन त्यावेळेस येतो.
मग तो येणार ऑन कॉल.
डिलेव्हरी पेशंटच्या वेळेस असते त्यावेळेस गाडी पाठवता तुम्ही आणि अशा पेशंट
सर, ही काय पद्धत आहे? तो चौधरी साहेबांनी डॉक्टरांनी
हा
गाडी पाठवता तुम्ही.
पैसे घेतले आणि
अशा पेशंटला नाही पाठवत.
इमर्जन्सीला द्यायला पाहिजे.
इमर्जन्सीला ड्रायव्हर पण नाही.
अरे ड्रायव्हर एकच घंटा ये थांबा तू.
आणि कसं आहे, एखादा इमर्जन्सी जेव्हा पेशंट येतो तेव्हा ऑन the time doctor तिथे पाहिजे, नर्स तिथे पाहिजे.
पण काय टाइम कोणता नाही असं?
असू दे ना, इमर्जन्सी
अहो, 24 तास हो टाइम कोणता?
बरोबर आहे, मी येत नाही बोललोय का?
24/7 आहे.
नाही नाही, तुमची ड्युटी काय नाईट
एवढा
तुम्ही आलेच नाही ना.
ड्युटी आहे ना, तुम्ही
हा,
एवढ्या लवकर तुम्ही नाही
असं कसं म्हणता का हा टाइम कुठला होता?
अहो पेशंटला तेवढा टाइम नसलो काय करायचं टाइमपास करून, मला सांगा ना तुम्ही ना.
24/7 काय लिहिलं आपण पीएचसीला?
एकच पहिली गोष्ट सांगा, 4 वर्षाची मुलगी, वजन किती तिचं? किती असेल?
17 किलो वजन होतं.
17 किलो वजन. आता नाग याचं विष 17 किलो वजनाला किती फास्ट भिनला असं तुम्ही विचार करा बरं.
आता तुम्ही डॉक्टर आहे ना, आम्ही डॉक्टर आहे का?
मला सांगा, तुमच्या एवढ्या धडाला जेवढं सापाचं वेळ घेईल का त्याच्यापेक्षा फास्ट खूप तिला घेईल.
100% खरं आहे.
हा, पण
अहो पण ते नॉर्मल होती ना
पण तुम्ही जर इथं असते
ऐका, आणि
तोपर्यंत.
ना
पहिली गोष्ट सांगा
हा
डॉक्टर, ऐका ना एकच मिनिट ऐका, तुम्ही इथं असते ना डॉक्टर, इथं ऑन the spot किंवा तुमचा डॉक्टर ड्रायव्हर असता तर ते पेशंट कमीत कमी त्या डॉक्टर राऊतांच्या इथपर्यंत गेला असता, असं आमचं मत आहे.
मला हा
आमचा असं डायरेक्ट थेट आरोप आहे
आधीच
थांबा, कुठपर्यंत पेशंट कुठपर्यंत होता सांगा मला.
किंवा आमचं असं मत कुठपर्यंत म्हणजे
हा,
सर्व्हिसिंग द्यायला पाहिजे होती ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्सच्या आता आमच्या ॲम्ब्युलन्स
अहो, आम्हाला फक्त 10 मिनिटं तिथे उशीर झालं राऊपर्यंत पोहोचायला, 10 मिनिटं. आम्ही त्या कॉर्नरला वळालो ना, तेव्हा पोरीनं पूर्ण म्हणजे लघवी केली, लगेच संपली. तोपर्यंत तिचा नरडा घरघर वाजत होता, हालचाल करीत होती. केस माझ्या पोरीची ओढी कडेवर होती तर, पण या डॉक्टरांनी हात सुद्धा लावून पाहिला नाही. तर आमचं बाळ आज गेलं नसतं. ती मॅडम पहिला माझ्या समोर उभी करा. तुम्हाला तिने फोन केला ना तिला.
पहिली गोष्ट, 10-15 मिनिटं तुम्ही तिथे जे घेतले ना, ते घ्यायला नव्हते पाहिजे.
घ्यायला नव्हतं.
दहा पंधरा मिनिटं
नाही तर मला पाहिजे तुमचा पेशंट तुम्ही तुमच्या पद्धतीने.
अहो, 10-15 मिनिटं गेलेच नसते.
अहो डॉक्टर साहेब, तुमचं काम होतं जबाबदारी, तुम्ही इथं यायचं होतं त्यावेळेला.
काय बोलताय तुम्ही? किती वेळ थांबा तुम्हाला इथं?
तुम्ही लोकांची परिस्थिती अवघड करताय.
मला इन्फॉर्म केल्यानंतर मी येणार ना.
मग तुम्ही आले का नाही तिथं? मग तुमचं काम आहे ना, तुमची ड्युटी ना, तुम्ही नाईटला होते ना.
तुम्ही 10 मिनिटं 20 मिनिटामध्ये गाडी जागेवरती झाली होती.
मी बोललो मी येतोय, पण तोपर्यंत पेशंट गेला, मी काय करू मग पेशंट?